राज्य सरकारच्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये आज एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. तो निर्णय म्हणजे गेले कित्येक वर्ष विविध हिंदू समाजाच्या संघटनेकडून गायीला विशेष महत्त्व देण्यात यावं असं मागणी होत होती आणि आजच्या मंत्रिमंडळाने गायीला राज्यमाता अशी घोषित केला आहे, हा निर्णय घेतला आहे. आत्ता मी आहे लातूरच्या घोणशी येथील वरदायिनी या गोशाळेमध्ये. या गोशाळेमध्ये आपण पाहू शकता की जेवढीही जनावरं गायी आहेत, या गायी पोलिसांनी कत्तलखान्याला जाताना पकडलेल्या या गायी आहेत. तर हे छोटे छोटे वासरं जे बेवारस शहरामध्ये फिरत असणारे हे वासरं आहेत गायीचे, आणि हे सर्व संकलित करून इथं आणलं आहे. या वरदायिनी गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष गोपाळ भैया महाराज घोणशीकर हे आत्ता आपल्या सोबत आहेत. या राज्य सरकारच्या या निर्णयाबद्दल यांना काय वाटतंय आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत गोपाळ भैया घोणशीकर आहेत. महाराज, पहिल्यांदा आपलं R R D news मराठीमध्ये स्वागत. राज्य सरकारने आज देशी गायीला राज्यमाता म्हणून घोषित केले, काय सांगाल, आपली पहिली प्रतिक्रिया?
मला तर वाटते सबंध महाराष्ट्राची परत भारत देशाची ही अभिमानाची गोष्ट आहे. आज हा दर्जा पूर्वीच दिला पाहिजे होता, ह्या दर्जाला खूप वेळ झाला. तरी पण कित्येक महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये हिंदू संस्कृती बुडण्याचं काम होत होतं आणि कित्येक हिंदू संस संघटना आहेत, परत धर्मगुरू आहेत, कित्येक दिवस झाले ह्या गोष्टीचं जाणीव करून देऊ लागले की ही खरंच राज्यमाता दर्जा दिलं, पण मुळामध्ये ही जगमाता आहे. आणि आजच्या ह्या सरकारनं राज्यमाता दर्जा घोषित केले, हे प्रथमतः मी वरदायिनी गोशाळेच्या वतीनं मी सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करतो अभिनंदन करतो.
या गायी सर्व संकलित केलेल्या आहेत. आपण ह्या नेमक्या कुठल्या कुठल्या आणि कशा गायी आलेल्या आहेत तुमच्याकडे?
मुळामध्ये एक दोन दोन तीन वेळेस सेवेसाठी आमच्या गोशाळेमध्ये आणून पोलीस स्टेशन मार्फत सोडलेले आहेत.
आपण या गायीची सेवा करता. इतर जे गायी आहेत बेवारस, एकूण संख्या किती आहे आपल्याकडे गायांची?
टोटल संख्या मुळामध्ये पंचावन्न आहे. काही गायी म्हणजे गाभण जाऊन इलेल्या वगैरे असं टोटल साठ पासष्ट पूर्ण संख्या गेलेली आहे आणि बरंचसं काही ह्याच्यामध्ये तीस ते पस्तीस बेवारस फिरत होत्या, तीस ते पस्तीस बेवारस फिरत होत्या, ती आम्ही एकत्रित करून त्यांची सेवा इथं करणं चालू केलं होतं आम्ही.
अनेक महाराज आहेत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, मठाधिपती आहेत, पण तुम्ही गोशाळा कसं काय काढली, काय सांगा?
महा मुळामध्ये जर विशेष जर मुळामध्ये खोल जर जायचं गेलो तर मुळामध्ये जी आमची जन्मदाती आई आहे तिच्या बाळातपणाचा वेळ तेवढाच आणि गोमातेच्या बाळातपणाचा वेळ तेवढाच. आमची जर आई डिलिव्हरी झाल्याच्या नंतर मुळामध्ये त्यांना दूध येत नाही, पण प्रथमतः गोमातेचं दूध पहिलं घेऊन त्या बाळाला पाजवलं जातंय, कारण त्या आईच्या शक्ती एवढी ताकद या गोमातेमध्ये आहे. मग आम्ही बसल्या ठिकाणी ठरवलं की ही संस्कृती मुळामध्ये बुडत चाललेली आहे, ही संस्कृती पूर्णपणे जागरूक राहिली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर ही जैविक शेती आहे, ही पूर्णपणे जैविक शेती बुडून चालली. कारण कित्येक बघा तुम्ही आज जवळपास प्रत्येक घराला गिफ्ट म्हणून कॅन्सर आजार येत आहे. कारण ह्याच्यात मुळातलं कारण असं आहे की जे गाईचं खत आहे, गोमूत्र आहे, हे शेतीमध्ये कोणीही त्याचा उपयोग करत नाहीत. म्हणून माझा तर क्लिअर दावा आहे की कॅन्सर आजार पूर्णपणे गोमाता नष्ट होत आहेत यामुळं होत आहे. मी जाहीर हे दावा करतो.
मग या शासनाच्या निर्णयामुळे याच्यावर काही परिणाम होईल?
कारण ही शासनानं तर निर्णय योग्य पद्धतीत घेतलेला आहे. कारण ह्याच्यावर मला वाटतं की बरेचसे काही ही संस्कृती जागरूक झालेली आहे. यानंतर शंभर टक्के मला वाटतं की परिणाम ह्या शंभर टक्के होणारच आहे.
बर, सरकारनं जो निर्णय घेतला त्याबद्दल सरकारचं काय तुमच्या मते काय अभिनंदन करणार काय तुम्ही?
कारण आजपर्यंतचे बरेचसे सरकारने सरकार आले, सरकार भुसवले, सरकार आले गेले, पण हे जे सरकारनं जे गोसेवेचं किंवा हे जे गोमाता दर्जाचं जे राज्यमाता दर्जाचा जे विषय आज अंमलात आणला, निर्णय घेतला, तर मुळामध्ये मी प्रथमतः हे खूप मोठं काम आहे आणि खूप मोठं मी माझ्या मनातून त्यांचं अभिनंदन करतो.
निर्णय निश्चितच आपण एकूण पाहिलं तर हे म्हणतात की आज जो राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने जो निर्णय घेतलेला आहे हे अत्यंत अभिमानास्पद आहे आणि हा निर्णय पूर्वीच घ्यायला पाहिजे होता, पण हा निर्णय घेतला त्यामुळं यांनी राज्य शासनाचे आभार देखील मानले आहेत. Rajendra Dhulshatte, R R D news Marathi, Ghonsi, Latur.